कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांना कृषी मंत्री पदावरनं तात्काळ हटवा अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी आज अलिबाग मधल्या जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन देत केली राज्याचे बेजबाबदार कृषी मंत्री शेतकऱ्यांना जुगार खेळायला लावतील त्यांचा अशा वागण्यानं बद राज्याची बदनामी होती आणि त्यामुळे माणिकराव कोकटे को को यांची त्वरित मंत्रीपदावर हकालपट्टी करा अशा स्वरूपाचं पत्र मुख्यमंत्र्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्याकडनं देण्यात आलंय सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं की तुमचं कर्ज आम्ही माफ करू पुन्हा मुख्यमंत्री झाले आणि सत्तेत आले त्यानंतर कर्ज तर माफ नाही केलं पण असा सोंगाड्या कृषी मंत्री दिला की या कृषी मंत्र्याने शेतकऱ्यांना अर्वच्च भाषेमध्ये शिवीगाळ केली तेवढ्यावरच हे मंत्री महोदय थांबले नाहीत तर त्यांनी विधान भवनामध्ये कृषी विषयावरती चर्चा चालू असताना हे पत्ते खेळत होते जुगार खेळत होते तेव्हा आमच्या शेतकऱ्याच्या आज अशी भीती वाटते की हे जुगारी असणारे कृषी मंत्री उद्या जुगाराच्या डावात आमा शेतकऱ्यांना युकतील आणि म्हणून करता आमची माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की असा जुगारी कृषी मंत्री तातडीनं काढून टाका आणि जो तुम्ही आश्वासन दिला होता की शेतकऱ्याचा खातबारा कोरा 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 त्याचं काय झालं ते, ते सगळं सोडा पण कमीत कमी ह्या जुगाऱ्याला त्या विधानभवनातून बाहेर काढा अशी आमची आजची कळकळीची विनंती शासनाला आहे आणि जर त्यांनी ते मान्य केले नाही हा जुगारी मंत्री जर हटला नाही तर आम्ही सर्व राष्ट्रवादीचे शरद चंद्र पवारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही